Hello my YouTube family, कसे आहात सर्वजण? तर तुम्ही बघू शकता हा माझा व्हिडिओ ब्लॉग बनवणार आहे. तर मी मेकअपचा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या स्किनवर काही नाही आहे. तर आता मी मेकअप स्टार्ट करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकता तुम्ही निव्याचं, तर इकडे बघू शकता मी ते क्रीम घेतलेली आहे. आता ही डॉट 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 प्रमाणामध्ये लावत आहे. तर तुम्ही पण अशाच प्रमाणामध्ये लावा. इथे आपण मानेला पण लावून घेऊया, म्हणजे मान आणि तोंड वेगळं दिसणार नाही. आणि जिथे जिथे आपल्याला डार्क सर्कल आहेत ना तिथे तिथे लावायला पाहिजे, कारण क्रीम सगळीकडे ला एकसारखी दिसली पाहिजे त्याच्यासाठी. तर इकडे आहे माझ्याकडे ब्लेंडर. तर आपण ब्लेंडरने आपली क्रीम सेट करूयात, म्हणजे सगळीकडे छान पसरेल आणि एकसारखा फेस दिसेल आपला त्याच्यासाठी. तर खूप भारी आहे. मला ह्या ब्लेंडरचा खरंच खूप उपयोग होत आहे. मी ना मिशोवरून ऑर्डर केलं होतं ब्लेंडर, तर जास्त झाली वाटत आहे मला क्रीम, तर काही नाही, जास्त काही वापरत नाही पण वापरत आहे. मागचा व्हिडिओ बनवला आहे ना ते सर्वांना खूप आवडला आहे आणि त्याच्यामध्ये तर कॉमेडी खूपच झालेली आहे. त्याच्यासाठी माझे फ्रेंड्स म्हणत होते की लॉंग व्हिडिओ बनव. तर बाहेरचा आवाज येत असेल तर सॉरी बरं का. तर तुम्ही बघू शकता क्रीम मस्त ब्लेंड झालेली आहे. तर आपल्याला याला सेट करूयात आपण. इकडे ना माझ्याकडे ग्रीन टीचा कॉम्पॅक्ट आहे, तर ग्रीन टीचा कॉम्पॅक्ट यूज करत आहे. तर गडबड होत असेल तर सॉरी बरं का. तर तुम्ही बघू शकता कसं वाटत आहे फेस. ही पण आहे माझ्याकडे लिपस्टिक, ही लावते अगोदर. ही बघा छान वाटते ना. ही आहे लिपस्टिक, तुटली आहे, सॉरी सॉरी तुटली तुटली आहे लिपस्टिक माझ्याकडून. हे बघा दिसते ना छान. फायनली मेकअप असा आलेला आहे. तुम्हाला आवडलं का नक्की सांगा. आणि अजून एक सरप्राईज आहे थोडीशी, थोडंसं वेट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा मेकअप कसा वाटला हे नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. ओके, फॉग राहिलेला आहे तर फॉग मारत आहे. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकताय मी आज साडी घातलेली आहे. तर मेकअप कसा आहे, साडी कसा आहे, लुक कसा वाटत आहे मला नक्कीच सांगा. ओके, तर तुम्ही बघू शकताय कशी वाटत आहे मी आणि साडी कशी वाटत आहे, मी कशी वाटत आहे नक्की मला सांगायला विसरू नका. ओके, तर आजचा एवढाच व्हिडिओ आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी कशी वाटत आहे सांगायला विसरू नका. दिसते की नाही, भारी दिसते की नाही सांगा. ओके बाय, एवढंच आहे.